मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रश्न उत्तरांचा कार्यक्रम हा भरपूर सगळीकडे जातोय, लोक भरपूर ऐकतायत आणि मी जिथे जिथे वास्तू कन्सल्टिंगला किंवा कुंडलीसाठी लोक माझ्याकडे येतात, म्हणतात सर हा प्रोग्राम खूप छान आहे, कुणीच असा प्रोग्राम करत नाही, तुम्ही छान उत्तर देता. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. पहिला प्रश्न कृष्णा पाचपुते. नमस्कार सर, माझे घर उत्तर दिशेला आहे पण मुख्य दरवाजा हा वायव्य दिशेला आहे, 3-4 पदात आहे, बरोबर आहे का? लक्षात घ्या, एकतर पहिली गोष्ट अशी आहे की घर बांधताना पदाचा विचार करायचा आहे. तुम्ही एकदा घर बांधून झालेलं आहे तर पदात आहे का नाही याचा विचार करू नका. फ्लॅटमध्ये कधीही पदमंडलामध्ये दरवाजा येत नाही, तुम्ही याचा विचार करू नका. घर भवन निर्मिती करताना आपण पदमंडल वास्तुशास्त्रातील एकाशती पदमंडलानुसार कुठे काय असावे काय नसावे हे सगळं वैदिक पद्धतीने प्लॅन मी देत असतो. जरी तुमची शंका असेल तर तुम्ही एकदा ऑफिसच्या नंबरला हा प्लॅन पाठवून द्या, कन्सल्ट करून तुम्हाला त्याची माहिती नक्की देऊ. पुढचा प्रश्न सौरभ देशपांडे पुणे. सर आमच्या घराचा दरवाजा नैऋत्य दिशे आहे, यावरती उपाय सांगावा, पैसे येतात पण टिकत नाहीत. तर नैऋत्य दिशेच्या दरवाजावरती विशेष काही उपाय करता येत नाहीत. एकदा कन्सल्टिंग करून पाहू की नक्की दरवाजा तुमचा नैऋत्य दिशेत आहे का. आता उपाय सांगतो मी तुम्हाला. पहिली गोष्ट काय करा <clears throat> की नैऋत्य दिशेच्या दरवाजावरती हे हँगिंग ऑफिसमधनं मागवा, एनर्जाईज केलेलं आहे, त्यांना सांगा साऊथ वेस्ट डोअरसाठी लावायचं आहे, कुठे लावायचं काय करायचं हे ऑफिसमधनं सांगतील. नंबर 2ची गोष्ट, तुमच्या घरामध्ये पैसे येतात पण टिकत नाही, तर एक महत्त्वाचा परफेक्ट उपाय सांगतो. वास्तू तथास्तू स्पेशल श्रीयंत्र स्थापना करा. अतिशय सकारात्मक एनर्जी याच्यामध्ये आहे. एनर्जाईज केलेलं श्रीयंत्र नवरात्र दसरा दिवाळीमध्ये आपल्याला स्थापना करता येतं. ऑफर सुरू आहेत. आता आम्ही काय केलेलं आहे, लोकांना छोटं श्रीयंत्र पाहिजे तर हे 1.5 इंचाचं पण छोटंसं बघा पिटुकलं श्रीयंत्र आहे, खूप छान. हे श्रीयंत्र तुम्ही स्थापन करू शकता. छोटं असावं पण छान असावं असं सुंदर श्रीयंत्र बघा, 1.5 इंचाचं छोटंसं हे तुम्ही स्थापन करू शकता. यामध्येच अजून एक जो मोठा साईज आहे 3 इंच बाय 3 इंच, म्हणजे तुम्हाला CNC cut म्हणजे अतिशय ॲक्युरसी ज्या श्रीयंत्रामध्ये आहे असे हे दोन श्रीयंत्र तुम्हाला दिसतील, बरोबर. बघा एकाच टाईपचे लहान आणि मोठे, हे ऑफिसमधनं मागवा. याच्यामुळे धनवृद्धी होणे, पैसे वाढणे, टिकणे या सगळ्या गोष्टी श्रीयंत्रामुळे सुखकर आपल्याला होतात. पुढचा प्रश्न असा आहे की आराध्या देसाई, नमस्कार सर, आपले सर्व व्हिडिओ मी आणि माझे कुटुंबीय पाहतो, खूप छान असतात, आम्हाला खूप महत्त्वाची माहिती मिळते आपल्याकडून. माझा कपड्याचा व्यवसाय आहे, त्यासाठी उपाय सांगावे जेणेकरून व्यवसाय चांगला चालेल.
तुमच्या ऑफिसच्या टेबलावरती हा 7 चक्रा ट्रीज ऑफिसमधनं मागवा, त्या पद्धतीने एनर्जाईज करून पाठवला जाईल तुम्हाला. याचबरोबर हा पायराईटचा जो डोम आहे, हा पायराईटचा डोमसुद्धा ठेवा. आणि हा जो पायराईट आहे तो पायराईट तुमच्या बॉक्समध्ये ठेवा. म्हणजे तुमचं जे आपण कॅश बॉक्स म्हणतो, कॅश बॉक्समध्ये ठेवा, याचा फायदा भरपूर होईल. आणि तुम्ही काय करा, ग्राहकांना उत्तम सेवा द्या, त्यांच्याशी गोड बोला, त्यांच्याशी फॉलोअप चांगला ठेवा, चांगली सर्व्हिस म्हणजे तुम्ही चांगले कपडे किंवा तुमचं प्रॉडक्ट चांगलं द्या, तुम्हाला काही कमी पडणार नाही आणि गुरुची उपासना तुम्हाला लाभदायक ठरेल व्यवसाय वृद्धीसाठी. पुढे रेश्मा कांबळे, सर आमच्या घराचा दरवाजा पश्चिम वायव्येला आहे, पैसे राहत नाही, घरात खूप प्रॉब्लेम येतात, सतत कोणी ना कोणी आजारी असते, प्लीज उपाय सांगा. आता आपण घरामध्ये जर व्यक्ती आजारी असेल तर स्पेशल टायगर I नावाचं एक सुंदर पेंडंट आहे, आपल्या ऑफिसमध्ये मिळतं, त्यांना इम्युनिटीच्या दृष्टीने खूप चांगलं आहे आणि प्रोटेक्शन ऑल निगेटिव्ह पॉवर्स. यानंतर ग्रीन ॲव्हेंच्युरियन ब्रेसलेट हे सुद्धा इम्युनिटीच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने छान आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करून मागवा. आता घरामध्ये स्वच्छता ठेवणे, अडगळ भंगार न ठेवणे, घर सुंदर स्वच्छ ठेवणे म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक हे राहतं. करेक्ट. पुढचा प्रश्न पाहूयात. गौरी आवटे, नमस्कार सर, आपल्याकडून श्रीयंत्र घ्यायचं आहे पण व कुबेर ही मूर्ती ही श्रीयंत्र नवरात्रात पूजेत ठेवली चालते का? हो, नक्कीच श्रीयंत्रही तुम्ही नवरात्रामध्ये पूजन करू शकता कोणत्याही दिवशी, आणि दसऱ्या दिवशीसुद्धा कुबेराचं पूजन तुम्ही करू शकता, दसऱ्या दिवशी देखील स्थापना करू शकता. पण मूळ महत्त्व जे आहे ते श्रीयंत्राचं आपल्याला नवरात्र, दसरा, दिवाळी, लक्ष्मीपूजनाला आहे. लक्ष्मीपूजनाला देखील तुम्ही कुबेराची मूर्ती जी मागवलेली आहे त्याची पूजन पुन्हा एकदा करू शकता, काही प्रश्न नाही आहे. आणि संपूर्ण माहिती श्रीयंत्राची सोबत दिली जाते. अतिशय जेन्युन श्रीयंत्र, परफेक्ट श्रीयंत्र आहे. बरं, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ऐन दिवाळीमध्ये इतकी गडबड होते, लोकांना श्रीयंत्र हवं आहे, आम्ही द्यायला तयार आहे, पण कुरिअर वेळेत पोचत नाही. मग काय होतं, गडबड होते. भल्या भल्या लोकांना दिवाळीनंतरनं श्रीयंत्र मिळालेत, पण जाऊ दे, ऑफर तरी पोचते. पण कृपया ऐन दसरा दिवाळीच्या दरम्यान जागं होऊ नका. आपल्याला श्रीयंत्र जे आहे ते वास्तू तथास्तू ऑफरमध्ये मिळणार आहे. दुसरी गोष्ट, ऑफर म्हणजे काय आहे की जे 3600चं श्रीयंत्र होतं ते आता 3300 रुपयाला आणि सोबत गिफ्ट वस्तू आहे, आसन आहे, सोबत माहितीपत्रकसुद्धा आहे. लवकर कॉल करा, तिन्ही ऑप्शन्सपैकी तुम्ही कोणते मागवू शकता. दुर्गा सागळे, सर आपल्याकडे सागवानी उमरा मिळतो का आणि आमच्या दाराच्या मापाचा मिळेल का? हो, दाराच्या मापाचा मिळू शकतो. फक्त एक मिनटं जरा वेट करा.
मी टेप घेणार होतो पण ही पट्टी दाखवतो तुम्हाला. आता काय करायचं आहे, अशी स्टीलची पट्टी आपल्या मुलांच्या दप्तरामध्ये असते, करेक्ट? उमऱ्याचं माप घेण्यासाठी तुम्ही काय करा, हा उमरा आहे, हा दरवाजा आहे, दरवाजाची ही बाजू आणि ही बाजू, मग तुम्ही काय करा, मोजा की बाबा इथपासून हे किती आहे, तर साधारणतः एक 1.5 फूट आहे, बरोबर? तसं तुमचा 2.5 पट्ट्यांचा उमरा आहे, किती फूट आहे बघा. ही जी पट्टी असते ते 1 फुटाची फूटपट्टी म्हणतात. या किती फुटी आहे हे तुम्ही मोजा आणि त्याचा फोटो किंवा ते माप ऑफिसला पाठवा. रुंदी पण घ्यायची आहे. रुंदी बघा, ही माझ्या हाताची लांबी आहे आणि ही रुंदी आहे. किती रुंदीचा उमरा आहे, उंची किती आहे, एका पट्टीवर कळतं. शिवणाचा टेप चालेल किंवा जो रेग्युलर असतो आपला टेप मेजरमेंट, त्यांनी सुद्धा कळतं. अतिशय सोप्या ऑफिसच्या नंबरला पाठवा. खूप सुंदर उमरा, त्याच्या खाली अतिशय छानपैकी वस्तू ज्या एनर्जाईज केलेल्या आहेत की आपल्याला तिथे स्थापन करण्यासाठी ऑफिसमधनं मिळतील. ऑफिसच्या नंबरला कॉल करा 9021 900 600. राणी देसाई, नमस्कार सर, ऑरा बूस्टर हे कोणी वापरू शकते का? 10वीच्या मुलीला दिले तर चालेल का? एक नंबर. मी बहुतेक एक 10-12 एपिसोड पूर्वी जे याचा ऑरा बूस्टरचा रिझल्ट सांगितलेला होता की एका मुलाने हे ऑरा बूस्टर Vastutathastu ऑफिसमधनं घेतलं, सिंहगड रोडला राहतोय तो, तर त्याच्या रात्रीची झोप त्याला येत नव्हती, अभ्यास होत नव्हता, इम्युनिटी त्याची कमी होती, वाढली, सगळं छान झालं, एक्झाममध्ये पास झाला आणि तो आता परदेशात शिक्षणासाठी गेला आहे, तेव्हाही त्यांनी ऑरा बूस्टर नेलेला आहे. मला विचारलं होतं, सर विमानात नेताना काय करायचं? म्हटलं बाळा खिशात ठेवू नको, तुझे चेक इन बॅगमध्ये तू ठेवून टाक, म्हणजे त्याच्यामध्ये पुढे तिकडे गेल्यावर तू वापरू शकतो. खिशात घेतल्यानंतर टी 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 वाजतं, कारण तो ऑरा बूस्टर ब्रासचा आहे आणि त्याच्यामध्ये छान छान काही कंटेंट आहेत. नक्कीच ऑफिसच्या नंबरला कॉल करून मागवा, मुलगा वापरू शकतो, मग तुमच्या मुलीलाही श्रीयन ऑरा बूस्टर चालेल. रावसाहेब आभाळे, नमस्कार सर, घरामध्ये रोज भांडणे कटकटी होतात, घरामधील प्रमुख लोक चिडचिड करतात, मुलांचा अभ्यास लागत नाही, उपाय सांगा. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, पहिल्यांदा तुम्ही काय करा, घराची वास्तू कन्सल्टन्सी करा. घरात गडबड असेल, घरात दोष असेल तर हे सगळं घडत जातं. आणि प्रमुख दोन व्यक्ती श्री व सौ या दोघांच्या पत्रिका मार्गदर्शन घ्या. सोमवार आणि गुरुवार माझ्याकडे परफेक्ट कुंडली कन्सल्टन्सी चालते. तुम्ही एकतर ऑनलाईन घेऊ शकता किंवा प्रत्यक्ष येऊ शकता. पुण्यात माझं सारसबागेच्या इथे ऑफिस आहे. अर्चना असणकल्ले, नमस्कार सर, खूप अनमोल मार्गदर्शन तुम्ही केलं आहे, खूप खूप धन्यवाद. तुम्ही छान कमेंट केली आहे, तुम्हाला एक शुभाशीर्वाद. शीला सरनाईक, नैऋत्य दिशेला टॉयलेट हे कोणत्या मजल्यावर चालत नाही? समजा वरच्या मजल्यावर टॉयलेट असेल तर ते कधी वापरत असेल तर चालते का? नैऋत्यला टॉयलेटच चालत नाही, खालचा मजला, वरचा मजला किंवा अजून कुठला मधला मजला. नैऋत्य दिशा ही घराची एकच आहे.
त्यामुळे तिथे किचन, तिथे एंट्रन्स, त्या ठिकाणी ओपन टेरेस, त्यानंतर टॉयलेट अजिबात नको. नैऋत्य दिशा मालकाच्या झोपण्याची जागा आणि तिजोरीची जागा नसेल तर ही गडबड या दोन्ही ठिकाणी होते. तेजस्विनी अहिरराव, नवरात्रीमध्ये देव बनवू शकतो का? नक्कीच करा. कावेरी कांबळे, सर माझ्या मिस्टरांची शनी साडेसाती चालू आहे, मिस्टरांनी एकमुखी रुद्राक्ष वापरलं तर चालेल का? ऑरा बूस्टर वापरलं तर चालेल? हे दोन्हीही वापरू शकता, पण साडेसाती चालू आहे तर जरा कुंडली मार्गदर्शन घ्या. आणि स्पेशली मी त्यांना रिकमेंड असं करतो की पायराईट हे शनिप्रधान ब्रेसलेट आहे, बघा मी पण हातात घातलेलं आहे आणि हे ब्रेसलेट त्यांना रेग्युलर वापरायला सांगा, अतिशय प्रभावी आहे. आणि ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट हे सुद्धा अतिशय चांगला प्रभाव टाकतं. तर ऑफिसच्या नंबरला कॉल करून मागवा आणि कुंडलीचं मार्गदर्शन नक्की घ्या. पुढे सोनल सुर्वे, मला पैशाचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी उपाय सांगा. मी तुम्हाला स्पेशली सांगतो, हे पायराईटचं जे झिबू कॉईन आहे ना, हे ऑफिसमधनं मागवा. आणि तुम्हाला मी अजून एक गोष्ट सजेस्ट करतो, हां, हे जे मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे ना, खूप भारी काम करतं. ऑफिस नंबरला कॉल करा, मागवा. आणि पैशाचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही अजिबात म्हणू नका माझ्याकडे पैसे कमी आहेत, कमी आहेत, कमी आहेत. माझ्याकडे वाढत आहेत, एक ना एक दिवस भरपूर पैसे येणार असे होप्स ठेवा आणि परमेश्वरा प्रार्थना करा, कुलदेवतांची आरती घरात करा, कुलदेवतांचं नामस्मरण करा आणि सांगा मला पैसे भरपूर मिळत आहेत. पुढे माधुरी टेंबे, श्रीयंत्राची किंमत किती आहे, स्थापनेची माहिती मिळेल का आपल्याकडून? हो, हे बघा, हे जे श्रीयंत्र आहे याची 3300 किंमत आहे. यानंतरनं हे छोटं श्रीयंत्र आहे त्याची 2100 रुपये किंमत आहे. आणि हे जे मोठं अखंड श्रीयंत्र तुम्हाला दिसतंय ते आपल्याला 4200 रुपयाचं आहे. स्पेशल सगळी माहिती, गिफ्ट आणि हे आसन त्याबरोबर मिळणार आहे. स्पेशल डिझाईन केलं, काय पावर आहे बघा श्री या आसनाची. तुम्हाला जरा जवळनं दाखवतोय, खूप छान आहे. ठीक आहे, ऑफिसच्या नंबरला कॉल करा, जरा स्टॉक लिमिटेड आहे. संध्या जीरवनकर, नमस्कार सर, रास चालू नावावर असते की रास नावावर असते? अजिबात नावावर जायचं नाही. जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण याच्यानुसार जी रास निघते ती जास्त प्रभावी ठरते. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, सगळी तुम्हाला कुंडली ऑनलाईन घेता येईल. नमस्कार सर, मुलाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी कोणते रत्न पेंडंट धारण करावे? मुलाची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी आपल्याकडे गणेश रुद्राक्ष आणि ब्लॅक टर्मोलिन नावाचं एक पेंडंट आहे. अजून त्यांना जर हे टायगर I जर आवडलं तर टायगर आयसुद्धा तुम्ही धारण करू शकता. आणि मुलांच्या एज्युकेशनसाठी हे ब्रेसलेट यूज करा, ग्रीन ॲव्हेंच्युरियन, बुद्धीला चालना देणार आहे. यानंतर गौरी पोद्दार, नमस्कार सर, दिवसाच्या चौघडी बघताना चांगल्या घडी कोणत्या, राहू काळात काय करावे काय करू नये? खूप छान प्रश्न आहे. पहिली गोष्ट, बरेचसे ॲप्स आहेत की ज्याच्यावरून आपल्याला चौघडी कळते, पण दिवसाच्या प्रत्येक कामात त्या चौघडी शुभ काळ अशुभ काळ बघत बसलं तर दिवसामध्ये तासा तासाने अशुभ काळ येतो, तासा तासाने चांगला काळ येतो. महत्त्वाचं काम ॲग्रीमेंट करताय, प्रवासाला निघताय, महत्त्वाचं डील करताय, कोणाला उसने पैसे तेव्हाच बघा, नाही तर डोक्याची मंडई होते. आपण जे शुभ चौघडी बघत बघत मग किराणा मालाला जाऊ का, बाहेर पडू का, गाडी सुरू करू का, गडबड होऊ शकते, मनात गडबड होते. त्यामुळे या गोष्टी फक्त तुम्ही काय करा, राहू काळ म्हणून पाळा. जो राहू काळ असतो दिवसाचा, किंवा सोमवारी काय सकाळी 7:30 ते 9 असतो, मंगळवारी काय 3:30 3 ते 4:30 असतो, बुधवारी 12 ते 1:30 असतो, गुरुवारी 1:30 ते 3 असतो, शुक्रवारी साधारणतः 10:30 ते 12:30पर्यंत असतो, शनिवारी 9 ते 10:30 असतो, रविवारी दुपारी 4 ते 6 वाजेपर्यंत. हे फक्त राहू काळ टाळा, बाकी मग तुम्ही इतर काही विषय बघायची गरज नाही. सोनाक्षी बरहट्टे, गुरुजी माझे वैभव लक्ष्मीचे मातीचे 2 शुक्रवार बाकी आहेत, मी आता नवरात्रीचे 2 शुक्रवार करू शकते का? का एक बाकी आहे? उद्यापनाचा प्लीज मार्गदर्शन करा. मनोभावे करा, काही प्रॉब्लेम नाही. चुकलं असेल तर तुम्ही वाढवू शकता, कारण लक्षात घ्या आपण पूर्ण करतोय, अर्धवट ठेवत नाही. त्यामुळे नक्कीच ह्या गोष्टी करा. पण श्रीयंत्राची उपासनासुद्धा करा. महिलांनो, नवरात्राचे सुंदर दिवस चालू आहेत, महालक्ष्मीचा जप करा. यामध्ये तुम्ही श्रीसूक्त वाचू शकता, महालक्ष्मी अष्टक वाचू शकता, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय जप करू शकता आणि आपल्या घराच्या सुखशांती समृद्धीसाठी प्रार्थना करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. नवरात्रीचे आणि दसरा दिवाळीचे छान छान व्हिडिओ होते ते बघत चला. कोणती प्रॉडक्ट पाहिजे असतील तर vastutathastu.com या वेबसाईटवरनं मागवा किंवा ऑफिसच्या नंबरला कॉल करा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.